जिल्हा परिषद अध्यक्ष राहिलेला आहे मार्केटातील सभापती राहिला सभापती राहिला कळत नाही माझ्यावर अन्याय झाला माझ्यावर अन्याय झाला अन्याय कसा काय झाला सहा जातोय तुला दिली तोच तिकीट घेतलं तो जेवढं आला आणि एवढं होऊन सुद्धा माझ्यावर अन्याय केला अन्याय झाला बाकीच्या काय करायचं दुपारी तो पंचायत समिती बिनी झटके बी नाही आता त्यांच्याबरोबर मग त्याच्या आज अनेक कार्यकर्ते आहेत अनेक कार्यकर्ते कोविड पंचायत समिती सरकार झाले का झाले का नाही झाले भाषण करत आणि जोर्यात काय कर कामं जोऱ्यात करता आम्ही पक्षाचे मानलेलो आम्ही पक्षाच्या नियमात जाऊन काम करू आम्ही पक्षाशी आमची मानलेली आहे त्या पक्षाच्या विचारांची आमची मानलेली आहे म्हणून आपण त्या ठिकाणी काम करतो आणि ज्याला सगळ्यात जसं दिलं माझ्या आधी माझ्या आधी लाच वाचायला लागलेले आणि म्हणून मला वाटतं की आता काय फार पडणार नाही लोकांना ते पटत नाहीये पण आता समोरच्या लोकांकडे कोणी नव्हता एक बी जर तिकीट केलं तयार नाही निगम करता हे मी डॉक्टर हे माझ्या काय संबंध म्हणजे समोर राष्ट्रवादीकडे एक माणूस तिकीट घ्यायला होता एक माणूस कोणीच तयार नव्हता मग शेवटी हाडून मारून आपला नवं तयार केला तिकडे चालेल तू मोठ्या आमच्या बरोबर त्या बाबाने म्हटलं की महिला मग इलाय धावाय तुम्ही पाहू घेता काय ही संधी आहे तालुक्यातून आम्ही सगळ्यात जास्त महाराष्ट्रात एक नंबर निवडून देऊ असं हो। म्हणायला कारण आतापर्यंत अजित दादा एक नंबर आता बारामध्ये कॉम्पिटिशन आहे स्पर्धा आहे त्यामुळे तिथेही एवढं काही लीड राहील पण तसं मला वाटत नाही त्यामुळे आता नंबर आपलाच आहे तुम्ही जर प्रयत्न केले आपण जर ठरवलं तर मला वाटतं हे कधी म्हणजे शक्य अशक्य होणार नाही ते सहज शक्य आहे त्यासाठी आपण सगळ्यांनी